जे सगळं निरीक्षण होतं. दुर्गेश सर, मी खऱ्या अर्थानं शेतकरी आहे. मी हंगामी शिक्षक आहे, त्याला मी हमाली शिक्षक असं म्हणतो. <laughs> म्हणजे जोपर्यंत मुलं शाळेत येतात तोपर्यंत आम्हाला बोलावतात, पोरं घरी गेले का आम्हालाही काढून देतात असा. आणि म्हणून माझा व्यवसाय शेतीचा आहे. परवाच्याच दिवशी भाजी घेऊन गेलो होतो मार्केटला, मी सरांना व्हॉट्सअपवरती पाठवलं होतं. शंभर जुड्यांचा भाव वीस रुपये होता, वीस पैसे जुडी. आणि हे कशामुळे झालेलं आहे? तर मी नेहमी असं म्हणत होतो की देश मोठा करण्याच्या ज्या सगळ्या योजना आहे ते नेहमी शेतकऱ्यांच्याच मानगुटीवर का बसतात? आणि तसंच काहीसं नोटबंदीच्या बाबतीत झालेलं आहे. आणि शेतकऱ्याचा मुलगा म्हणून आज भाजीपाला विकताना, शेती करताना काय झालंय त्याचं, ती एक वेगळी नोटबंदीची कविता. खरं का आम्ही कवी कुठल्या पक्षाचा असत नाही, असण्याचं कारण नाही, पण ही कविता शेतकऱ्यांची आहे आणि हा शेतकरी म्हणून ही तुमच्यासमोर ठेवतो. वावराला नांगराच्या उभ्या आडव्या पाळ्या दिल्या, धसकट धुसकट गोळा करून घेतली. वावराला नांगराच्या उभ्या आडव्या पाळ्या दिल्या, धसकट धुसकट गोळा करून घेतली, तरी पीक राहतं मातीत आणि तणच येतं वर. तरी पीक राहतं मातीत आणि तणच येतं वर. शेतकऱ्यांचं धरून बोट, तुमच्यामुळे आमचं आयुष्यच झालंय हजार पाचशेची जुनी नोट.
हा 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 वा वा वा.
वावराला नांगराच्या उभ्या आड्या पाळ्या दिल्या, धसकट धुसकट गोळा करून घेतली, तरी पीक राहतं मातीत आणि तणच येतं वर. शेतकऱ्यांचं धरून बोट, आमचं आयुष्यच झालंय आता हजार पाचशेची जुनी नोट. आमचंच आम्हाला मूल्य बाजारात कोणीच विकत घेत नाही. आमचंच आम्हाला मूल्य बाजारात कोणीच विकत घेत नाही. कित्येक लटकतात फासावर, टीव्हीवर बातमी सुद्धा येत नाही.
हम्म.
कित्येक लटकतात फासावर, टीव्हीवर बातमी सुद्धा येत नाही. व्यसनी होता, घरगुती वाद होते, मनोरुग्ण होता. व्यसनी होता, घरगुती वाद होते, मनोरुग्ण होता, अशी कारणं सांगून मदतीच्या फायली नाकारल्या जातात. अशी कारणं सांगून मदतीच्या फायली नाकारल्या जातात. शेतकऱ्यांच्या आत्महत्या सरकारी बुटांनी ठोकरल्या जातात.
हा हा.
शेतकऱ्यांच्या आत्महत्या सरकारी बुटांनी ठोकरल्या जातात. तुम्ही तुमची तिजोरी भरण्यासाठी नोटबंदी केली.
हम्म.
तुम्ही तुमची तिजोरी भरण्यासाठी नोटबंदी केली. काळा पैसा बाहेर येईल अशी गर्जना दिली. तुम्ही तुमची तिजोरी भरण्यासाठी नोटबंदी केली, काळा पैसा बाहेर येईल अशी गर्जना दिली. पण इथं माणसाचं काळीजच काळं, कसा बाहेर यायचा काळा पैसा?
वा वा वा.
पण इथं माणसाचं काळीजच काळं, कसा बाहेर यायचा काळा पैसा? समाजाचं दुखत होतं बोट, समाजाचं दुखत होतं बोट, तुम्ही पोट कापून काढलं.
हा.
समाजाचं दुखत होतं बोट, तुम्ही पोट कापून काढलं. आधीच आमचं आयुष्य होतं खारट, त्यात तुम्ही अजून मीठ वाढलं.
हा.
आधीच आमचं आयुष्य होतं खारट, त्यात तुम्ही अजून मीठ वाढलं.
क्या बात.
आता तुमच्या डिजिटल इंडियाच्या तंत्रानं करता येईल का कम्प्युटरवरून वावराची पेरणी?
हा.
हा.
आता तुमच्या डिजिटल इंडियाच्या तंत्रानं करता येईल का कम्प्युटरवरून वावराची पेरणी? एखाद्या मोबाईल ॲपवरून करता येईल का पाण्याची भरणी?
वा वा.
एखाद्या मोबाईल ॲपवरून करता येईल का पाण्याची भरणी? एखादा पासवर्ड देऊन आमचं दुःख जमा करता येईल का सरकारी तिजोरीत? एखादा पासवर्ड देऊन आमचं दुःख जमा करता येईल का सरकारी तिजोरीत?
क्या बात है.
कधीतरी आमच्याही घरात येतील का दोन सुखाचे घास?
हम्म.
कधीतरी आमच्याही घरात येतील का दोन सुखाचे घास? मध्यंतरी मुख्यमंत्री म्हटले की कर्जमाफी नाही कर्जमुक्ती. मी म्हटलं कधीतरी आमच्याही घरात येतील का दोन सुखाचे घास? आमची माती आणि माथी होईल का कर्जमुक्त, आमचा मिटण्याआधी श्वास?
वा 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 वा.
आमची माती आणि माथी होतील का कर्जमुक्त, आमचा मिटण्याआधी श्वास? कारण आता कोणीच घेत नाही म्हणून तांबाट्या भर रस्त्यात ओतल्या जातात.
हम्म.
कारण आता कोणीच घेत नाही म्हणून तांबाट्या भर रस्त्यात ओतल्या जातात. गाजर मुळ्यांना चिरडून टाकलं जातंय पोळींमध्ये. गाजर मुळ्यांना चिरडून टाकलं जातंय पोळींमध्ये. आणि कांदा तर तुम्ही आमच्यासारखाच सडवलाय चाळीमध्ये.
हा. वा.
आणि कांदा तर तुम्ही आमच्यासारखा सडवलाय चाळीमध्ये. शेपू मेथीच्या भाजीला जनावरं सुद्धा खात नाही. शेपू मेथीच्या भाजीला जनावरं सुद्धा खात नाही. ऊस वाढून आडवा पडलाय, कुठलाच कारखाना नेत नाही. शेपू मेथीच्या भाजीला जनावरं सुद्धा खात नाही. ऊस वाढून आडवा पडलाय, कुठलाच कारखाना नेत नाही. कोबी फ्लावरच्या भरेल वावरात जेव्हा रोटर फिरत असतो, कोबी फ्लावरच्या भरेल वावरात जेव्हा रोटर फिरत असतो तेव्हा शेतकऱ्यांच्या स्वप्नाच्या चिंधड्या उडत असतात. आणि महागाई दर खाली आल्याच्या टीव्हीवरच्या बातम्या तेव्हा आमच्यावर स्टेनगन सारख्या धडधडत असतात.
हा.
महागाई दर खाली आल्याच्या टीव्हीवरच्या बातम्या तेव्हा आमच्यावर स्टेनगन सारख्या धडधडत असतात. या तळतळणाऱ्या हिरव्या पिकांची शपथ घेऊन सांगतो तुम्हाला, या तळतळणाऱ्या हिरव्या पिकांची शपथ घेऊन सांगतो तुम्हाला, तुम्ही नोटा थोड्याच बंद केल्या, काही दिवसासाठी का होईना शेतकऱ्यांच्या जगण्याच्या वाटाच बंद केल्या.
हा.
तुम्ही नोटा थोड्याच बंद केल्या, काही दिवसासाठी का होईना शेतकऱ्यांच्या जगण्याच्या वाटाच बंद केल्या. सुखाचं स्वप्न दाखवून तुम्ही आमच्या हिरव्या वावरात विहीर खोदली. सुखाचं स्वप्न दाखवून तुम्ही आमच्या हिरव्या वावरात विहीर खोदली, पण दुःखच घेऊन आली वरती मोठ. तुमच्यामुळे आमचं आयुष्यच झालंय हजार पाचशेची जुनी नोट, हजार पाचशेची जुनी नोट, हजार पाचशेची जुनी नोट.